शेवगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं रास्ता रोको आंदोलन करून शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा दिला. पंचायत समिती सभापती डॉक्टर क्षितिज घुले यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. शेतकऱ्यांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं शेवगावमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज घुले यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. शासनानं शेतकऱ्यांची दखल न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल असा इशारा यावेळी विविध वक्त्यांनी दिला. शेतकऱ्यांना विना अट कर्जमाफी मिळावी, दुधाला प्रति लिटर पन्नास रुपये भाव मिळावा, शेतीसाठी मोफत वीज मिळावी, स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतकऱ्यांना निवृत्तीवेतन सुरू करावं अशा मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं.
शेतकऱ्याचं नुकसान जरी होत असेल तर कायमस्वरूपी मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं चांगलं, अशा पद्धतीचं हे आंदोलन शेतकऱ्यांनी हातात घेतलेलं आहे. जसं पूर्वी क्रांती मोर्चे निघाले, कुणी आंदोलनाचं नेतृत्व करत नव्हतं, त्याच धर्तीवर शेतकऱ्याच्या आंदोलनाला शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलेलं आहे. आणि म्हणून येणारं दूध असेल, येणारं भाजीपाला असेल, येणारं धान्य असेल, ते मार्केटला सात दिवस आणायचं नाही आणि मग सरकारला कुठून आयात करतोय. आयात करायला सरकार गेलं तर त्या आयातीच्या देशातच शेतकऱ्यांनी त्या लोकांना हकलून दिलं पाहिजे. अशा पद्धतीचा पवित्रा उद्याच्या संपाच्या निमित्ताने शेतकरी घेणार आहेत. आणि म्हणून शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याला पेन्शन नाही, शेतकऱ्याला वीज बिल माफी नाही, अनेक उद्योगपतीला कोट्यवधी रुपयाची माफी दिली जाते, परंतु शेतकऱ्याने काही मागितलं तर ते देण्याची भूमिका सरकारची राहत नाही, ते सरकार कोणतंही असो. आणि म्हणून शेतकऱ्याच्या वतीनं शेतकऱ्याच्या बाजूने लढण्यासाठी शेतकरी संघटित होत असताना सगळ्या भूमिपुत्रांना एक दिलानं एक दिलशीपणाने उभा राहण्याची गरज आहे.
एक विनंती करीत आहे बंधूंनो, जोपर्यंत आपल्या मागण्या मंजूर होत नाही, हा सात दिवसाचा संप आपण पुकारलेला आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या होत नाही तोपर्यंत आपण हा संप चालू ठेवणार. आणि ह्या सरकारने ज्या शेतकऱ्याच्या माकड चेष्टा चालवल्या आहे, या माकडांना यांच्यावरती चारशे वीस कलम लावून सनी यांच्यावर खटले भरायला पाहिजे आणि यांनी समजा जनतेची फसवणूक केलेली आहे.
आंदोलनात सभापती डॉक्टर क्षितिज घुले, दिलीपराव लांडे, काकासाहेब नरवडे, बाजार समितीचे सभापती रामनाथ राजापुरे, संजय फडके, अरुण पाटील लांडे, कल्याण नेमाणे, ताहेर पटेल, अजिंक्य लांडे, कमलेश लांडगे, संतोष मेरड, राजेंद्र देशमुख यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
जो अन्नदाता आहे, जो शहरी भागात आमचं पीक या ठिकाणावरून जातं, तर मुख्य उद्देश आमचा हा आहे की शहरी भागातल्या पुण्या मुंबईच्या लोकांना कळावं की ज्यावेळेस शेतकरी संपावर जातो त्यावेळेस काय हाल होऊ शकतात. जो शेतकरी कबाड कष्ट करून अन्न पुरवतो, भाजीपाला पिकवतो आणि तो भाजीपाला पुण्या मुंबईमध्ये जातो आणि कमी भावात विकला जातो, तर त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पोटावर पाय टाकण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि आज हे आंदोलन आणि हा शेतकऱ्यांचा संप क्रांती चौकात आपण उभा आहोत, तर आज क्रांती घडवणार आहोत. आणि म्हणूनच शेतकऱ्यांसाठी ही क्रांती आपण घडवण्यासाठी सर्व तालुका एकत्रित आलेला आहे. कारण शेतकरी हा ग्रामीण भागातला अन्नदाता आहे आणि हे अन्न शेतकऱ्यांचं शहरी भागात जातं, तर त्या ठिकाणी जर मुंबई पुण्याच्या त्या ठिकाणी समृद्धी महामार्गासाठी लॉबी होतीये, त्या ठिकाणी बुलेट ट्रेन करण्यासाठी गुजरातची आणि मुंबईच्या लोकांची लॉबी होत असेल, तर शेवगाव सारख्या ग्रामीण भागातून शेतकऱ्यांची लॉबी आज या ठिकाणी करण्यासाठी सर्व जनता एकत्रित आलेली आहे.
प्रतिनिधी संदीप दहाडासह कॅमेरामन अलीम शेख, महानगर न्यूज ब्युरो, शेवगाव.